लग्न म्हटलं की हॉल आला, हलगीचा कडकडाट आला, त्यावर ताल धरणारे आले, वऱ्हाडी मंडळींची लगबग आली, आहेर आला, त्यासाठी रुसणं फुगणं आलं, नवरा नवरीचं नटणं, नवरीसाठी डोली आणि नवरदेवासाठी घोडी आली, डीजेचा दणदणाट आणि वरातीतली झिंग आली, जेवणावळी आली. प्रतिष्ठेपायी लाखो रुपयांचा लग्नात खर्च हा ठरलेलाच असतो. पण या सर्व गोष्टींना फाटा देत नांदारी तालुका शाहूवाडी येथील अनिल कांबळे व चंद्रपूर येथील स्नेहा चौधरी या शिक्षक वधूवरांचा लग्न सोहळा शे येथील करुणालय बालगृहातील अनाथ मुलांच्या साक्षीनं नुकताच पार पडला. अनिल कांबळे हे उपक्रमशील शिक्षक असून सामाजिक कार्यात ते नेहमीच अग्रेसर असतात. त्यांनी सत्यशोधक पद्धतीने लग्न करण्याचा निर्णय घेतला. हाताला साधी मेहंदी नाही, नवीन कपडे नाहीत की बडेजाव नाही. अगदी मोजके नातेवाईक व मित्रपरिवार उपस्थित होता. आहेराऐवजी सॅनिटरी नॅपकिन, वह्या, पेन असे शालेय साहित्याचा आहेर आणावा असे सांगण्यात आले होते. त्यानुसार शालोपयोगी साहित्य व सॅनिटरी नॅपकिन जमा झाले. त्याचं वितरणही अनाथ मुलांना करण्यात आलं. या मुलांना मिष्टान्न भोजन देण्यात आलं. आपल्याच नातेवाईकाचं लग्न असल्याचा आनंद या अनाथ मुलांना मिळाला. केवळ खोट्या प्रतिष्ठेपायी अनाठाई होणारा खर्च टाळून अगदी कमी खर्चात सुद्धा लग्न समारंभ होऊ शकतो, हाच संदेश या नवदाम्पत्यानं समाजाला दिला आहे असंच म्हणावं लागेल. या सगळ्याला फाटा देऊन आज तुम्ही एक वेगळ्या पद्धतीनं लग्न सोहळा तुमचा पार पडलेला आहे, तर काय भावना आहेत?
खरं तर म्हणजे झिरो बजेट आणि त्याहीपेक्षा की बाबा कमी खर्चामध्ये विवाह सोहळा संपन्न करता येतोय, असा आम्हाला थोडं समाजामध्ये संदेश द्यायचा होता. खरं तर लग्नामध्ये ज्या बेसिक जी गरज राहते, म्हणजे ज्या गोष्टी महत्वाच्या असतात, ते म्हणजे गळ्यातील चेन असेल किंवा जी आपण लिमिटेड लोक घेणार आहोत त्यांच्या जेवणाचा खर्च असेल आणि इतर जे काही तुम्ही सामाजिक काम करत असाल, म्हणजे जे काही हार वगैरे आहे, जे मूलभूत गोष्टीवरती आम्ही थोडंसं ते फोकस केलेलं आहे. आणि त्यानंतरच्या ज्या इतर गोष्टी आहेत त्या गोष्टीची खरंच गरज नाही आहे. अगदी मी असं म्हणेल की 50 मीटरच्या अंतरावर वधू त्या विवाह मंडपाच्या स्थानावर येईपर्यंतच्या 50 मीटरच्या अंतरावर 50,000 पर्यंत खर्च केला जातो समाजामध्ये, मग तो कुठल्याही पद्धतीत केला जातो. तर हे न करता सामाजिक भावनेने जर आपण विवाह संपन्न केले तर निश्चितच ते समाजासाठी चांगले आहेत आणि तो जो होणारा खर्च आहे हा खर्च आपण इतर ठिकाणी वितरित करू शकतो की जे गरजू आहेत त्यांच्यासाठी करू शकतो. आम्ही जो घेतलेला निर्णय आहे हा सत्यशोधक पद्धतीने विवाह आणि आम्ही करुणालय बालगृह यामध्ये जे विशेष मुलं आहेत त्यांच्यासोबत साजरा केलेला आहोत.
याच्यातून आम्हालाही असं सांगायचं आहे की असं काही नाही की जी समाजातील घटक आहेत, दुर्लक्षित आहेत, वंचित आहेत, असे कुठल्याही पद्धतीत वृद्धाश्रम असेल या ठिकाणच्या व्यक्तींना आनंद देऊया तो क्षण आणि त्यांच्या सोबत आपण दिवस घालूया. विवाह संपन्न करताना म्हणजे ऐपत असो अगर नसो, परंतु कमी बजेटमध्ये, कमी खर्चामध्ये आपण विवाह साजरा करू शकतो, हेच आम्हाला या पद्धतीतून सांगायचं आहे.
म्हणजे आजकाल ग्रामीण भागामध्ये अक्षरशः लग्न करायचं झालं तर कर्ज काढून सुद्धा लग्न सोहळे पाडले जातात आणि त्यासाठी आज तुमची कुवत दोघांची आहे तरी सुद्धा तुम्ही अगदी साध्या पद्धतीने.
अगदी म्हणजे आम्ही दोघेही प्राथमिक शिक्षक आहोत, आमची कुवत आहे. खरं तर असं म्हणायला म्हणजे म्हणता येईल की आम्हाला मिळणाऱ्या एका महिन्याच्या पगारामध्ये अगदी आम्ही सुसज्ज आणि सगळ्यांना हायसं वाटेल असं लग्न करू शकतो एका पगारामध्ये. परंतु आमचा उद्देश असा आहे की नाहक खर्च न करता आपण समाजातील काही अशा घटकासोबत करूया आणि महत्वाच्या गोष्टीसाठीच खर्च करूया, जेणेकरून समाजामध्ये एक चांगला संदेश जाईल. आणि जे ग्रामीण भागामध्ये तुम्ही बोललात की तसं कर्ज काढून लग्न केलं जातंय किंवा ऐपत नसताना सुद्धा त्या गोष्टी खर्ची केल्या जातात, तर या गोष्टीला फाटा द्यायला पाहिजे आपण खरं तर. आणि ज्या मूलभूत गोष्टी गरजेच्या आहेत, म्हणजे मूलभूत आहेत, त्या गोष्टीवर फोकस करून विवाह पद्धत जर रूढ केली तर निश्चितच म्हणजे याला कुठेतरी फाटा फुटेल, म्हणजे या गोष्टीला कुठेतरी चाप बसेल की बाबा अधिक प्रमाणामध्ये तुम्ही जो खर्च करताय हा कुठेतरी थांबेल, हा उद्देश आहे या पाठीमागे.
लग्न म्हटलं की वधूसाठी किंवा नवरीसाठी तर खास म्हणजे आयुष्यातील एक महत्वाचा क्षण असतो. मग आदल्या दिवशी मेहंदी लावण्यापासून असेल ते दुसऱ्या दिवशी लग्नाच्या अगोदर मेकअप आर्टिस्टला बोलवलं जातं, मेकअप केला जातो, वेगवेगळ्या साड्या घेतल्या जातात, दागिने घेतले जातात. तुमच्याकडे तर काहीच त्यातलं दिसून येत नाही, तर काय भावना आहे?
मुळात या ज्या गोष्टी आहेत, मेकअप आर्टिस्ट किंवा जे लग्न सोहळ्यासाठी जे साड्या किंवा जे परिधान केलं जातं वस्त्र, मुळात त्या गोष्टीची आवश्यकता नाही विवाहासाठी. विवाह करण्यासाठी दोन व्यक्तीचं सामंजस्यपणा आणि विचार हे खूप महत्वाचे असतात. या गोष्टी मौल्यवान वस्तूंची आयुष्यभर साथ नसते आणि त्यामुळे मी ह्या गोष्टी डिनाय करते आणि आयुष्यामध्ये या गोष्टी खरंच महत्वाच्या नसतात. त्यामुळे ज्या गोष्टीला महत्व द्यायला पाहिजे त्या गोष्टीला महत्व देऊन आपण पुढचा टप्पा विवाह बंधनात अडकायला पाहिजे असं मला वाटतं.
हा विवाह सोहळा पार पाडण्यासाठी तुम्हाला नेमकं कुणाचं मार्गदर्शन लाभलं?
आम्हाला या पद्धतीमध्ये विवाह सोहळा संपन्न करायचा होता, त्यासाठी आम्ही आमच्या तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी डॉक्टर विश्वास सुतार साहेब यांच्याकडे मार्गदर्शनासाठी गेलो. त्यांनाही अशा पद्धतीतला विवाह आवड असल्यामुळे त्यांनी सुद्धा या गोष्टीसाठी अगदी हिरिरीने सहभाग घेतला. त्यांनी आम्हाला नियोजन लावून दिलं, त्याच्या पद्धतीने आम्ही या विवाहाची कार्यपद्धती केली. हा विवाह अगदी प्रत्यक्षात झिरो बजेट नसला तरी तो झिरो बजेट आहे, अल्प बजेट आहे. कारण जे काही या करुणालय बालगृहामधील मुलं आणि इतर जे काही मान्यवर याच्यासाठी अल्पोपहाराची सोय, त्याचबरोबर गळ्यामधील चेन असेल ती बनाई फाउंडेशनच्या अध्यक्षा उपाध्यक्षा बनुबाई पांडुरंग कांबळे यांच्याकडून, मित्रांच्याकडून शैक्षणिक साहित्य हे सगळं आणि फुले हार वगैरे, म्हणजे ज्या काही मूलभूत गोष्टी आहेत त्या आमच्या सहकार्यांनी वाटून घेतल्यामुळे खरं तर प्रॅक्टिकली जरी नसलं तर मी ते झिरो बजेट म्हणेन. आणि याच्यासाठी आम्हाला सगळ्यांचं सहकार्य लागलं. सुमित्रा पाटील ज्या माझं माहेर संस्थेच्या आहेत त्यांचंही सहकार्य लाभलेले आहे. त्याचबरोबर विनिता पाटील मॅडम ज्या यशस्वी फाउंडेशनच्या आहेत त्यांनी सहकार्य केलेले आहेत. समाजातील अनेक घटकांनी सहकार्य केलेले आहेत. खरं तर आमच्यामध्ये ऐपत आहे, आम्ही खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो, परंतु आम्हाला कुठली गोष्ट महत्वाची आहे की दोन व्यक्ती व्यवस्थित असतील, त्यांचं मन जुळणं खूप महत्वाचं आहे. खरं तर पाहिलं तर आमच्या हातावर सुद्धा कुठल्या प्रकारची मेहंदी नाही आहे. त्याचबरोबर आमचे जर ड्रेस सफेद हेच पकडले तर आमच्या चेहऱ्यावर किंवा इतरत्र कुठलेही आर्टिस्ट किंवा कुठल्याही पद्धतीचा मेकअप नाही आहे, चुनरी नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत, वेगळ्या आहेत. तो एक पार्ट आहे. पहिला पार्ट अगदी महत्वाचा तो म्हणजे माणसाचं मन हे एकत्र यायला पाहिजे, विचार एकत्र यायला पाहिजे, की ज्या चिरंतन गोष्टी टिकणार आहेत त्या जुळून यायला पाहिजेत, त्या एकत्रित ठेवल्या पाहिजेत, तरच आपल्याला खऱ्या अर्थानं विवाहबद्ध किंवा जे काय आपण म्हणतो या गोष्टी पुढे येतील. आणि आम्हालाही असं वाटतं की अल्प खर्चामध्ये विवाह जर साजरे केले तर समाजामध्ये कर्जबाजारीपणा ही जी संकल्पना आहे हिला कुठेतरी चाप बसेल, ही स्टॉप होईल. आणि खरोखरच आपण आपल्या महाराष्ट्राचा विचार केला की विदर्भ, मराठवाडा, अगदी पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा शेतकरी कर्जबाजारी होत आहेत. तर मी असं म्हणत नाही की त्यांनी ह्या गोष्टीने होत आहेत, तर या गोष्टीला कुठेतरी फाटा आपण त्याला जर रोखलं तर निश्चितच आर्थिकदृष्ट्या तुम्ही तुमचं नियोजन करू शकता. धन्यवाद.
आज 14 एप्रिल आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. तर 14 एप्रिल हा विवाहासाठी दिवस निवडायचं काय विशेष कारण आहे का?
खरं तर आम्हाला सत्यशोधक पद्धतीने विवाह साजरा करायचा होता. त्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले यांनी संकल्पना राबवलेली आहे आणि सावित्रीबाई फुले यांनी ही संकल्पना रूढ केलेली आहे. पण खऱ्या अर्थानं सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले या दोन महापुरुषांच्या विचारावर ज्यांनी भारतीय संविधान दिलेलं आहे ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं की त्यांचे विचार ज्या महापुरुषांना पुढे आणलेले आहेत त्या महापुरुषाचा जन्मदिन त्या दिवशी जर आम्ही विचारानं आणि मनाने एकत्र येऊन जर समाजासाठी काहीतरी वेगळ्या पद्धतीचं विवाह बंधनाचा कार्यक्रम जर ठेवला तर तो निश्चित सार्थक होईल. यासाठी 14 एप्रिल आम्ही दिनांक निवडला. आणि आमच्या विवाहामध्ये कुठल्याही पद्धतीचं गृहोपयोगी साहित्य, त्याचबरोबर पॉकेट यासारख्या कुठल्याही गोष्टी घेऊन येण्यासाठी आग्रह केलेला नाही किंवा त्या अगदी त्या निमंत्रण पत्रिकेमध्ये ते अवॉइड केलेलं आहे.
आहेराला फाटा दिलेला.
आहेराला फाटा दिलेला आहे. जे काम 4 वर्ष मी सॅनिटरी नॅपकिन ग्रामीण भागामध्ये वितरित करण्याचं काम करतोय, जागृती करतोय महिलांसाठी, ते सॅनिटरी नॅपकिन घेऊन येण्यासाठी आवाहन केलेलं आहे आणि ते सॅनिटरी नॅपकिन बऱ्यापैकी आम्हाला उपलब्ध झालेले आहे. ते आम्ही इतर गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचवणार आहोत. आम्ही खरं तर एखाद्या डॉक्टरकडे पाहिलं तर त्याच्यामध्ये त्याच्या गळ्यामध्ये स्टेथोस्कोप असतो.
आमचं कुठलं साधन असेल तर ते म्हणजे वही पेन आहे, त्याच्यावर आमचं जीवन आहे आणि आमची ओळख आहे. तीच ओळख आम्ही या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं सगळ्यांना आवाहन केलेलं आहे घेऊन येण्यासाठी आम्हाला प्रेझेंट म्हणून, आणि तेही मोठ्या प्रमाणात उपलब्ध झालेले आहे. ते गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी बनाई फाउंडेशनच्या माध्यमातून प्रयत्न केला जाईल.